नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र जीवा जेव्हा नंदिनी झोपलेली असते तेव्हा मात्र तिथून जात असतो. त्यानंतर आता त्याच्या हातातील घड्याळाला नंदिनीची ओढणी अडकते तेव्हा मात्र तिचं बोलणं त्याला आठवत असतं. तर दुसरीकडे मात्र आता पार्थ घरी निघत असतो. त्यानंतर आता काव्या त्याला म्हणते, झालं का सगळं, का अजून काही बाकी आहे? तेव्हा मात्र तो काहीच उत्तर देत नाही, फक्त हसतो. त्यानंतर आता पुढे ती म्हणते, पण तुम्हाला कसं कळलं की मला रेड पेस्ट्री आवडते? आणि त्यावर मात्र आता तो अजूनच खूप गप्पा मारतो. त्यामुळे आता ती लगेच म्हणते, जरा शॉर्टकटमध्ये सांगा. आणि त्यावर तो म्हणतो, असंच मनाला वाटलं म्हणून निवडले. दुसरीकडे आता ती म्हणते, पण मी ती खाणार नाही, कारण आता मला रात्रभर अभ्यास करायचा आहे, पण माझा चष्मा पण नाहीये. तेवढ्यात आता तिचा रीडिंग ग्लास आता तो काढून देतो आणि त्यानंतर मात्र ते बघून ती त्याच्याकडे आश्चर्याने बघते. दुसरीकडे मात्र आता तिथनं निघून जात असताना तो बोलतो हळूच की आता मात्र अभ्यासच करा, अजून काही करू नका. आणि त्यानंतर तो जोरातच तिथनं पळून जातो. दुसरीकडे अभ्यास करताना मात्र आता काव्याला तिच्या मैत्रिणीचे शब्द आठवतात की भूतकाळातली टेस्ट बदलण्यासाठी वर्तमानातली टेस्ट का खराब करायची. आणि त्यानंतर मात्र पार्थने आणलेल्या पेस्ट्रीकडे तिचं लक्ष जातं आणि ती मात्र ती खाते. दुसरीकडे सकाळी आता पार्थने तिचं सगळं बोलणं रेकॉर्ड केलेलं असतं, ते ऐकत बसतो. तर तेवढ्यात मात्र तिथे मानिनी येते आणि आता त्याला चिडवू लागते. त्यानंतर ती म्हणते, तू असं काही करत जाऊ नको. तेव्हा मात्र तो म्हणतो, का बाबा तुझ्यासोबत असे वागायचं तेव्हा मात्र तुला छान वाटत होतं का? त्यानंतर ती त्याला समजावते, अरे तेव्हा तुझ्या बाबांची नोकरी पण नव्हती आणि आमचं कमी वयात लग्न झालं होतं, पण तू आता सेटल आहे, तुला खूप कामं पण असतात, ऑफिस पण असते, या गोष्टीसाठी कशाला एवढा वेळ वाया घालवतो, असं मात्र ती समजावते. तेवढ्यातच नंदिनी तिथे येते आणि मी चहा वगैरे बनवते असं बोलताच इतक्यात मानिनी म्हणते, तू बस बस, मी देते चहा वगैरे तयार आहे. तेवढ्यात तिथे जीवा पण येतो आणि बसताना मात्र आता नंदिनीच्या पाठीला त्रास होतो. तर इतक्यात मात्र मानिनी म्हणते, काय गं, काय झालं? तर तेव्हा ती सांगू लागते, काही नाही, जरा पाठ दुखते आहे. त्यानंतर मात्र आता लगेचच जीवा तिथनं निघून जातो स्प्रे आणायला. आणि आता मात्र मानिनी म्हणते की मी देईल नंतर तुला पाठ वगैरे तेल वगैरे लावून. तर दुसरीकडे आता कोणीच नसल्यामुळे पार्थ इकडे नंदिनीला म्हणतो, माझी पण अशीच पाठ दुखवायची, कारण मी सोफ्यावर झोपायचो ना. तर तेवढ्यात आता नंदिनी त्याच्याकडे आश्चर्याने बघते, परंतु आता पुढे पार्थ म्हणू लागतो, पण तुमची कशी दुखत असणार ना पाठ, तर तुम्ही थोडी सोफ्यावर झोपतात, असं मात्र तो बोलताच इकडे आता नंदिनी म्हणते, हो मी कशाला सोफ्यावर झोपेल ना. पण मात्र आता पार्थला लक्षात आलेलं असतं की सोफ्यावर झोपल्यामुळेच हे सगळं होत आहे. इतक्यातच आता तिथे जीवा येतो आणि स्प्रे मात्र देतो. तर पार्थ म्हणतो, आईकडे दे, आई नंतर लावून देईल. तेव्हा मात्र मानिनी म्हणते, हो ठेव इथे, मी लावून देईल नंतर. तेवढ्यात काव्याचा फोन येतो आणि आता पार्थला ती सांगू लागते की माझं पुस्तक हवं आहे, अनिशा गेटवर येईल तेवढं तुम्ही द्या. दुसरीकडे मात्र आता लगेचच जीवा रूममध्ये निघून जातो, कारण तो ऐकतो की काव्यापर्यंत आपल्याला निरोप पोचवायचा आहे, तर त्या पुस्तकात चिठ्ठी देता येईल, म्हणून तो आता आपलं नातं आपल्याला इथंच थांबवावं लागेल अशी मात्र चिठ्ठी लिहितो, कारण आता त्याला काव्याचे सगळे शब्दसुद्धा आठवत असतात. दुसरीकडे मात्र आता तो तिच्या मैत्रिणीला फोन करून सांगतो की तू येत आहेस ना इकडं, आणि तिच्याशी बोलण्यामध्ये तो बिझी असतो. तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि ती चिठ्ठी नंदिनी वाचते. नंदिनीचा मोठा गैरसमज होतो की ही चिठ्ठी तिच्यासाठीच आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला भेटलं, आता मात्र ह्यांना माझ्यापासून डिवोर्स हवा आहे हे मात्र तिच्या लक्षात येतं. दुसरीकडे आता वकील काव्याला फोन करून विचारतात की तुम्ही त्यांना डिवोर्स देणार आहे ना, तुम्ही फाईल केली होती ना? तर तेव्हा आता काव्या नकार देते. तेव्हा मी असं केलं होतं, पण आता मात्र मला डिवोर्स नको आहे. सध्या मी माझा अभ्यासावर फोकस करायचं ठरवलं आहे आणि तुम्ही जे माझ्या मिस्टरावर आणि त्यांच्या फॅमिलीवर आरोप करता आहे ना, तसं मात्र काही नाही आहे. आणि असं म्हणून आता ती रागातच फोन ठेवून देते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की गुरुजी तिथे येतात आणि आता नंदिनीला बघून ते सांगू लागतात की तुझ्या मनामध्ये जो विचार आहे ते करून टाक, तुला मोकळं करायचं आहे ना तर करून टाक. आणि हा विचार मात्र आता ती करायला सुरुवात करते. दुसरीकडे पार्थ जात असतो ते पुस्तक घेऊन, तेव्हा जीवा त्याला अडवतो आणि मी देतो, तू कर तुझं काम असं म्हणून सांगत आपल्या खिशातली चिठ्ठी काढून तो काव्याच्या बुकमध्ये ठेवतो आणि हे मात्र नंदिनी बघत असते. परंतु तिचं मात्र त्या गोष्टीकडे लक्षच नसतं. तिचं लक्ष फक्त जीवाकडे असतं आणि जीवाला हे माहीतसुद्धा नसतं की नंदिनीने चिठ्ठी वाचून तिचा मोठा गैरसमज झालेला आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.